नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास 12 ज्योतिर्लिंगापैकी एक सोमनाथ मंदिराची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोमनाथ मंदिर गुजरातच्या पश्चिम किनाऱ्यावर सौराष्ट्रातील वेराजवळ बंदराजवळ प्रभास पाटणमध्ये आहे. हे मंदिर भारतातील भगवान शंकराच्या 12 ज्योतिर्लिंग मंदिरापैकी पहिले मंदिर आहे असे मानले जाते. हे गुजरातचे एक महत्त्वाचे तीर्थस्नान आणि पर्यटन स्थळ आहे. प्राचीन काळातील अनेक मुस्लिम आक्रमकांनी आणि पोर्तुगीजांनी हे मंदिर वारंवार पाडल्यानंतर सध्याचे हिंदू मंदिर चालुक्य शैलीमध्ये पुन्हा बांधले गेले. सोमनाथ म्हणजे देवाचा देव, जो भगवान शिवाचा एक भाग असल्याचे मानले जाते. गुजरातचे सोमनाथ मंदिर भगवान शिव यांना समर्पित आहे. सोमनाथ समुद्राच्या अंटार्क्टिकापर्यंत सरळ रेषेत जमीन नसलेल्या ठिकाणी हे मंदिर आहे. सोमनाथ मंदिराच्या प्राचीन इतिहास आणि त्यांची वास्तुकला आणि प्रसिद्धी पाहण्यासाठी देश आणि जगभरातून मोठ्या संख्येने पर्यटक येथे येतात. सोमनाथ ज्योतिर्लिंग मंदिराचा इतिहास. असे मानले जाते की सोमनाथ मंदिर स्वतः चंद्रदेव सोमराज यांनी बांधले होते. ऋग्वेदात त्यांचा उल्लेख आहे. इतिहासकारांचा असा विश्वास आहे की गुजरात मधील वेरावळ बंदरात असलेल्या सोमनाथ मंदिराचा गौरव आणि कीर्ती दूरवर पसरली होती. त्याचा उल्लेख अरब प्रवासी अल बिरुनीने त्याचा प्रवास वर्णनात केला होता, ज्याच्या प्रभावाने महमूद गझनवीने आपल्या 5000 सैनिकांसह 1024 मध्ये सोमनाथ मंदिरावर हल्ला केला आणि त्याची मालमत्ता लुटली आणि मंदिर पूर्णपणे नष्ट केले. त्या काळात सुमारे 50,000 लोक सोमनाथ मंदिराच्या आत पूजा करत होते. गझनवीने सर्व लोकांना ठार मारले आणि लुटलेली मालमत्ता घेऊन पळून गेले. यानंतर गुजरातचा राजा भीम आणि माळव्याचा राजा भोज याने त्याची पुनर्बांधणी केली. 1297 मध्ये जेव्हा दिल्ली सल्तनतने गुजरात काबीज केले, तेव्हा सोमनाथ मंदिर पाचव्यांदा पाडण्यात आले. मुघल सम्राट औरंगजेबने 1702 मध्ये आदेश दिला की सोमनाथ मंदिरात हिंदूंनी परत पूजा केली तर ती पूर्णपणे पाडली जाईल. अखेरीस त्यांनी 1706 मध्ये पुन्हा सोमनाथ मंदिर पाडले. सोमनाथ मंदिर उभे आहे ते भारताचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी बांधले आणि भारताचे राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा यांनी 1 डिसेंबर 1995 रोजी राष्ट्राला समर्पित केले. सोमनाथ ज्योतिर्लिंग मंदिर कथा. सोमनाथ मंदिराशी संबंधित कथा खूप प्राचीन आणि अद्वितीय आहे. पौराणिक कथेनुसार सोम किंवा चंद्राने राजा दक्षाच्या 27 मुलींशी लग्न केले होते, पण त्याने फक्त एकाच पत्नीवर सर्वात जास्त प्रेम केले. आपल्या इतर मुलींवर होणारा हा अन्याय पाहून राजा दक्षाने त्यांना शाप दिला की आजपासून तुमची चमक आणि तेज हळूहळू संपेल. यानंतर चंद्रदेवाची चमक प्रत्येक दुसऱ्या दिवशी कमी होऊ लागली. राजा दक्षाच्या शापाने व्याकुळ झालेल्या सोमने शिवपूजेला सुरुवात केली. भगवान शिवाने सोमच्या उपासनेने प्रसन्न होऊन त्यांना मंदिर असे नाव देण्यात आले. तेव्हापासून हे मंदिर भारतासह जगभरात प्रसिद्ध आहे. सोमनाथ ज्योतिर्लिंग मंदिर कसे पोचाल? सोमनाथाचे सर्वात जवळचे विमानतळ आहे, जे सोमनाथापासून 63 किलोमीटर अंतरावर आहे. दीव येथून सोमनाथला नियमित बस, लक्झरी बस किंवा प्रवासी बसने जाता येते.
पोरबंदर विमानतळ सोमनाथापासून 120 किमी आणि राजकोट विमानतळ 160 किलोमीटर अंतरावर आहे. या विमानतळासाठी वेगवेगळ्या शहरांमधून उड्डाणे शक्य आहेत. सोमनाथला जाण्यासाठी बस हा उत्तम मार्ग आहे, कारण तेथे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. सोमनाथला अनेक लहान शहरांनी वेढले आहे, जे नॉन AC तसेच लक्झरी AC दोन्ही बस सेवांद्वारे चांगले जोडलेले आहेत. सोमनाथला राजकोट, पोरबंदर आणि अहमदाबाद सारख्या इतर जवळच्या ठिकाणाहून बसेसनेही जाता येते. या व्यतिरिक्त खाजगी बसची सेवा देखील उपलब्ध आहे. सोमनाथपासून जवळचे रेल्वे स्टेशन वेरावळ आहे, जे सोमनाथपासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. हे स्टेशन मुंबई, अहमदाबाद आणि गुजरातच्या इतर महत्त्वाच्या शहरांशी रेल्वेनी चांगले जोडलेले आहे. येथे दररोज 14 जोड्या गाड्या धावतात. या व्यतिरिक्त वेळाजवळ स्थानक प्रवासी गाड्यांद्वारे देखील पोहोचता येते. त्यानंतर तेथून ॲटो, टॅक्सीने सोमनाथ मंदिरात जाता येते. सोरटी सोमनाथ हे 12 ज्योतिर्लिंग मंदिरापैकी एक मंदिर आहे. सोमनाथ मंदिर, ज्याला सोमनाथ मंदिर किंवा देव पाटण असेही म्हणतात, हे भारतातील गुजरातमधील प्रभास पाटण, वेरावळ येथे स्थित एक हिंदू मंदिर आहे. हे हिंदूंसाठी सर्वात पवित्र तीर्थक्षेत्रापैकी एक आहे आणि शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी ते पहिले मानले जाते. भारताचे पहिले गृहमंत्री वल्लभभाई पटेल यांच्या आदेशानुसार समकालीन सोमनाथ मंदिराची पुनर्बांधणी सुरू झाली आणि 1 मे 1951 मध्ये त्यांच्या मृत्यूनंतर पूर्ण झाली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्री सोमनाथ मंदिर ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष आहेत.